नमस्कार तुम्हा सर्वांना, आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यश घाग व्लॉग्स यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्ही माझ्या मागे तर बघतच असाल आपण आहे कुठे, म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाच्या नगरीमध्ये लालबाग परळ. तर आज आपल्या पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला दोन मोठे आगमन सोहळा दिसणार आहे. एक आहे म्हणजे घाटकोपरचा राजा आणि त्याचबरोबर दुसरा आहे परळचा विघ्नहर्ता. या दोन्ही बाप्पांना आकार देणारा किंवा त्यांना घडवणारा म्हणजेच मूर्तिकार ते आहेत आपले सिद्धेश दिगोळे, म्हणजेच आपला लाडका दादा. तर आज हा व्लॉग पूर्ण एंडपर्यंत पहा, कारण खूप मोठं जल्लोष वगैरे असणारे मोठे पथक देखील येणार आहेत. सगळ्या काय तुम्ही एंडपर्यंत पहा. त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्लॉग्स ह्या चॅनलवर येणारच आहेत. त्याचबरोबर एंडपर्यंत पहा. आणि आता मी देखील जातो, तुम्ही पण या आणि त्याचबरोबर कमेंट देखील करा. गणपती बाप्पा मोरया. आज आपण आलेलो आहे परेल वर्कशॉपमध्ये. तर आज आपण आलेलो आपल्या घाटकोपरच्या राजाच्या आगमनसाठी. तर त्या मंडळाचे जे आयोजक आहेत नमन म्हणून, ते भाई आज आपल्यासोबत आहेत. तर आपण त्याच्याकडून जाणून घेऊ की आजच्या आगमनासाठी जी काही जल्लोष किंवा जी काही तयारी आहे किंवा जी काही आतुरता त्यांच्या मंडळाची आहे ती आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. थोडक्यात तू आमच्या व्ह्युअर्सना काय सांगू शकशील?
नमस्कार नमस्कार. आमचं आगमन आहे, आमचं पंचवीस वर्ष आहे. आमचे सगळे कार्यकर्ता आले, तुम्ही बघू शकता इथं. आणि सगळे पब्लिक फुल रा राडा करणार आगमनाला, तिथं पण आणि इथं पण.
बरोबर.
कारण की इथं आता वाजवायला नाही देणार, मग तिथं पाच पथक आहे. एकदा हंडी पथक आहे, ते लोक कडक सात का आठ थर मारणार. आणि तिथं चार का अजून तीन बँजो, एक आराध्य पथक आणि दोन नाशिक ढोले.
तर तुम्ही आपल्या नमन भाईकडून ऐकलंच असेल, कारण आता इथे थोडंसं रोड साईडला पोलिसांचा थोडासा जरा आपला त्रास आहे, ते फारसं देणार नाही आहे काही, त्यामुळे डायरेक्ट
आता पोलीस लोकांना सांगतात V I P area, crowd होणार म्हणून त्याला का वाजवायला नाही देत.
तर मग तुम्ही डायरेक्ट लवकरात लवकर घाटकोपर साईडला पोचा जर आत्ता बघत असाल तर, नाही तुम्ही पुन्हा व्लॉग तर बघालच. Thank you. आता त्याचबरोबर पहिलं आगमन झालेलं आहे आपल्या लाडक्या घाटकोपरच्या राजाचं, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. आणि आता दुसऱ्या आगमनाची वाट पहा.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. सारे ग रे ग रे नि प ग रे सा रे प नि रे सा रे सा रे ग रे ग रे नि प ग रे सा नि प नि रे नि सा.
आज अ, आपण आलेलो परेल वर्कशॉपमध्ये आणि आज परेल वर्कशॉपमध्ये दोन नाही तर आज तीन आगमन आहेत. म्हणजेच जसं सकाळी झालं घाटकोपरचा राजाचं, त्याच्यानंतर आहे कोल्हापूरचा राजा म्हणजे गणाधीश. तर आज त्या मंडळाचे जे कार्यकर्ते आहे अमित दा म्हणून, तर आज दादाकडून आपण जाणून घेऊ की एवढा लांबचा प्रवास आहे त्यांचा. तर दा, तुझं स्वागत आहे आमच्या यश घाग ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तू आमच्या व्ह्युअर्सना थोडं काही शेअर करशील की आता इथून प्रवास किंवा एवढे दिवसांची आतुरता होती की तुझ्या बाप्पाला कसं बघशील किंवा काय रूप असेल, तर थोडंसं तू काही दोन शब्द बोलू शकशील.
ॲक्च्युली दोन हजार चोवीसचा गणपती ज्यावेळेला विसर्जन केला त्या दिवसापासून या गणपतीची आस लागलेली, त्या दिवसापासूनच आम्हाला गणपतीची आस लागलेली आहे. आज फायनली तो चेहरा आज आमच्या पुढे आहे, त्याला आम्ही नजरेत साठवून घेतला आहे आणि हेच घेऊन आम्ही कोल्हापूरला जातोय. तो जो काही प्रवास असेल तो अत्यंत सुखकारक, मनाला प्रसन्न देणारा आहे. याच प्रवासाची आम्ही वाट पाहत असतोय. हाच दिवस आमच्यासाठी सगळ्यात बेस्ट दिवस असतोय. Thank you.
Thank you दादा. तर तुम्ही आता दादाकडून ऐकलंच असेल, तर आता आपण पुढे बघू.
आता तुम्ही दुसरं आगमन देखील बघितलंच असेल. तर आता कोल्हापूरचा गणाधीश त्याचं देखील आगमन झालेलं आहे. आत्ता उरलाय फक्त परळचा विघ्नहर्ता, तर मग ते देखील बघू. तर चला. तर नमस्कार, आज आपल्यासोबत रविदा आहे. म्हणजे तुम्ही रविदाला नेमके कसे ओळखतात त्याचं मी सांगतो. म्हणजे भटकंती एक प्रवास. तर आज दा देखील भेटला आपल्याला, दा आलेला आगमनांसाठी. तर दा आगमन बघून तुझं काय मत आहे, तुला कसं वाटलं?
मला अजून फक्त दोनच गणपती भेटले. <laughs> एक तर प्लॅस्टिक टाकलेलं आणि एक गणपती आला आणि तो कधी गेला तेच कळलं नाही.
लगेच असा वळल्या वळल्या निघून गेला,
लगेच. पण तो शॉट मस्त आला. तर इथे येतो ना तर नेहमी उत्साह असतो आणि इथे एक वेगळंच वातावरण आहे. हे इकडची हवाच वेगळी आहे आणि इकडे आल्यावर ना तुमचं जे पण माइंडमध्ये काय स्ट्रेस वगैरे असेल ना, इकडे काय माहिती ना काय जादू आहे, सगळं इथे येऊन हलकं होतं.
म्हणून तो परळला बाप्पाची नगरी असं बोललं जातं.
येस.
तर त्याचबरोबर आता आपण दा बरोबर पुढचा प्रवास करू. तर चला.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
परळचा विघ्नहर्ताचा
विजय असो, गणपती बाप्पा
मोरया. आत्ता आपला शेवटचं जे आगमन होतं परळचा विघ्नहर्ता, त्याचं आगमन सुरू झालेलं आहे आणि बाप्पा आपल्या कारखान्यामधून आपल्या भक्तांकडे जाण्यासाठी निघालेला आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, आपला परळचा विघ्नहर्ता चाललाय. तर आता आपण देखील बाहेर जाऊ आणि बाहेरून बाप्पाचे दर्शन घेऊ. तर मग चला लगेच.
आज जसं तुम्ही शिव तांडव म्हणजे जे आपल्या परळच्या विघ्नहर्ताला वाजप होतं म्हणजे ढोल ताशा पथक तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल, तर त्यांचा तांडव देखील तुम्ही तसा बघितलाच असेल. तर त्या अख्ख्या ढोल ताशा पथकाचे जे व्यवस्थापक आहेत म्हणजेच एक मॅनेजमेंट, आणि प्रत्येकी कोणत्याही सुरळीत कामात निघायला त्याला एक मॅनेजमेंट लागतं म्हणजे व्यवस्थापक. तर आज आपण त्या तिघांसोबत आहे, म्हणजे तिघेही मस्त छान दादा आहेत. त्या तिघा दादांना आपण विचारू की नाशिकवरून त्यांचा इकडचा मुंबईचा येण्याचा प्रवास कसा होता, कारण यांचं पहिलंच वर्ष मुंबई नगरीमध्ये म्हणजेच आपल्या बाप्पाच्या नगरीमध्ये, जिथे तुम्हाला सर्वांना माहीत असेल लालबाग आणि परळ. तर नाशिकवरून येण्याचा किंवा जी येण्याची आतुरता होती किंवा त्यांच्या इकडचे जे काही ते होप्स वगैरे घेऊन आलेले ते आपण आज त्यांना विचारू. तर दा, तुमचं तिघांचंही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, म्हणजेच यश घाग व्लॉग्स. तर आज तुम्ही तुमच्या तिघांकडून माझ्या व्ह्युअर्सना थोडेसे शब्द शेअर करा.
नक्कीच. अ, पहिले मी म्हणजे असं म्हणतात की प्रश्न विचारू नये, पण मी डायरेक्ट तुम्हाला प्रश्न विचारतो. तुम्हाला कसं वाटलं मुंबईमध्ये आम्ही आलो?
मी तर तुम्हाला लोकांना हेड्स ऑफ केलंय, ते व्लॉगमध्ये देखील सर्वांनी बघितलंय. तू आता तुझं सांग मला.
अ, नमस्कार, मी मिलिंद उगले, शिवतांडव प्रतिष्ठान. मी अ, आम्ही गेले दहा वर्षापासून पथकाची सेवा करत आलो. आम्ही वादक नाही, आम्ही सेवा करत आलो आहे. ठीक आहे. यावर्षी आमचं पहिलं दहावं वर्ष आहे. तर अ, पहिल्यांदा आम्ही मुंबईत आलो. आम्ही दशकपूर्ती करतोय, तर आम्ही आमचं जे दशकपूर्ती आहे तो आम्ही डेडिकेट करतोय आपल्या सोल्जर्सला, जे सोल्जर्स बाउंड्रीवर लढत आहेत. जसं ऑपरेशन सिंदूर बघितलं आपण, ते लढतायत म्हणून आपण इथे उत्सव साजरा करतोय. आपण इथे ढोल वाजवतो ते पण एकदम फ्रीली, नाही तर त्यांच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणून आमचं हे दहावं वर्ष आम्ही त्यांना डेडिकेट करतोय. राहिला इथपर्यंत यायचा, मुंबईपर्यंत यायचा, तर हा दहा वर्षाचा प्रवास म्हणता येईल आमच्यासाठी. दहा वर्षाची इच्छा या वर्षी पूर्ण झाली आणि ती पूर्ण करून देणारे, आम्हाला खूप सपोर्ट करणारे मुंबईकरांना मी नाशिक ॲज अ नाशिककर खूप खूप धन्यवाद देतो.
आणि एक विसरू नका, नाशिक म्हणजे शिर्डी, साईबाबांची नगरी बोललेली जाते, बरोबर. तर आज आपण आता दुसऱ्या दादाकडून विचारू. दा, तुला थोडक्यात काही.
अ, नमस्कार, माझं नाव तेजस पाटील. तर अ, आज आमचं दशकपूर्ती महोत्सव आहे. तर आमचं स्वप्न होतं, इच्छा होती की आमचं दशकपूर्ती महोत्सव पहिलं वादन हे मुंबई नगरीत करावं. तर आमचं आज ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर लिटरली आम्हाला आज खूप आनंद होतो आहे की आम्ही आमचं दशकपूर्ती पहिलं वादन हे मुंबईमध्ये केलं आहे. तर कसं असतं, आमचं वादन जेव्हा असतं त्याच्या आदल्या दिवशी आमचे ढोल मेंटेन वगैरे हो केले जातात. तर आमचे लिटरली पोलो काल दुपारी बारा वाजेपासनं तर रात्री दुपारी दोन वाजेपर्यंत कंटिन्यू फक्त पाणी पिऊन, कोणी काय खाल्लं नव्हतं, फक्त पाणी पिऊन कंटिन्यू ढोल मेंटेन करत होते. आम्ही दुपारी प्रत्येकजण दोन अडीच वाजता घरी गेलेलो, परत चार वाजता उठलो, पाच वाजता आम्ही निघालेलो आहे.
मुंबईला वा खास मुंबईला येण्यासाठी. तर त्यासाठी खूप म्हणजे डायरेक्ट आम्ही शिवतांडव या नावासाठी ढोल पथकासाठी आम्ही संस्कृती जपतो. तर आम्ही डायरेक्ट जीव ते नाही का, जीव की प्राण.
जसं नाव तसं कार्य देखील करून दाखवलंय. आता आपण थोडंसं या दादाकडे वळूया. दा, तुला काही बोलायचं आहे?
नमस्कार, माझं नाव सूरज कदम, शिवतांडव प्रतिष्ठान व्यवस्थापकच मी. पण बघितलं तर आमचा प्रवास जेव्हा स्टार्ट झाला तेव्हा खूपच हालाकीत आणि खूपच कमी वादकांमध्ये स्टार्ट झालेला आहे. तेव्हा लिटरली आम्ही दहा ते वीस ढोलमध्ये स्टार्ट केलेलं आहे. तो आज प्रवास आमचा कमीत कमी दोनशे वादकांपर्यंत गेलेला आहे. तर तो दोनशे वादकांपर्यंत जो गेलेला आहे तो स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत जे वादक आहेत त्या सपोर्ट, त्यांच्या सपोर्टमुळे आणि त्यांचं जे त्या पथकामागे आमच्या त्यांचं जे स्वतःचं बळ लावत आहेत ते ते खूप मोलाचं आहे. आमच्यापेक्षाही आम्ही तरी फक्त ॲज अ पथक प्रमुख किंवा व्यवस्थापक म्हणून जातोय, पण ते जे वादक आहेत आमचे ते खूप म्हणजे खूप मोलाचं सहकार्य करतात आम्हाला. ते ढोलचं मेंटेनन्स करण्यापासून ते ढोलाची गाडी भरण्यापर्यंत ते उतरवण्यापर्यंत सगळ्यात जास्त मोठं काम जे करतात ते वादक करतात आमचे. आम्ही तर काहीच करत नाही, आम्ही फक्त काय करणार, आम्ही मॅनेजमेंट करतो किंवा ढोल प जे वादन असतं ते ठरवण्यासाठी जातो. पण आमचं जे बी जे बी सहकार्य आहे ते आम्हाला आमच्या वादकांमुळे मिळालेलं आहे आणि त्यांना हॅट्सऑफ आहे. आत्ता पण आज आम्ही मुंबईत जे आलेलो आहे ते आमच्या वादकांमुळेच आहे. जे आहे ते काही पण असू द्या, म्हणजे आम्ही त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आमचं जे स्वप्न होतं ते आमच्या वादकांमुळे पूर्ण झालेलं आहे आज. हो, आम्ही आमची जे स्वप्न होतं दहा वर्षाचं आम्हाला की मुंबईत येऊन स्वतःच्या स्वबळावरती काहीतरी करायचं होतं, ते आम्ही आज करून दाखवलेलं आहे.
तर त्याचबरोबर जसं तिघेही दादा आपल्याला मस्त आणि खूप छान त्या लोकांनी शेअर केलं आहे आणि त्यांचा जो इकडचा येण्याचा प्रवास किंवा त्यांची त्या प्रवासाच्या मागची तडजोड ते सगळं तुम्ही बघितलं असेल, तसंच जोरदार जल्लोषात वादन देखील बघितलं असेल. आणि आता आपण पुढचं बघूया, तर मग चला. आपण आज आलेलो परळचा विघ्नहर्ताच्या आगमन सोहळ्याला. तर त्याचबरोबर तुम्ही पूर्ण यात्रा ही बघितलीच असेल, जे आपल्या जल्लोषात आगमन झालं आणि त्याचबरोबर शिवतांडवने जो त्यांचा तांडव दाखवला तो देखील तुम्ही बघितलाच असेल. तर आज या मंडळाचे अध्यक्ष म्हणजेच आयुष दादा आज आपल्यासोबत आहे. तर आज दादाला ही आतुरता तर नक्कीच असेल की यावर्षी बाप्पा कसा येणार आहे किंवा त्याचा येण्याची जी आतुरता किंवा जो जल्लोष साजरा केला जातो ते तुम्ही सगळं बघितलं असेल. तर त्या सगळ्याच्या निमित्ताने आपण दा करून दोन शब्द जाणून घेऊ. तर दा, तुझं स्वागत आहे माझ्या यश घाग ब्लॉग्स युट्यूब चॅनलमध्ये. तर दोन शब्द सांग.
आमचं यावर्षी हिरक महोत्सव वर्ष होतं म्हणून आम्ही लवकरात लवकर आम्ही तयारी चालू केलेली. परळ लालूमध्ये पहिली आगमन सोहळा होता आमचा चोवीस फुटी मूर्तीचा. यावर्षी आम्ही खूप वेगळं करणार आहे. याच्यानंतर पण शो आमचा एक शो आहे, तो पण नक्की सर्वांनी बघावा. एक बोलू शकतो, डोळ्यात पाणी अंगावर काटा, या वर्षी परत करून दाखवलं.
तर तुम्ही दादाकडून ऐकलंच असेल, पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आणि आपण इथं दादाची छोटीशी भेट घेऊ. तर thank you so much. काय मग मजा आली की नाही? पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघितलाच असेल. आणि आता नुकतंच आपल्या बाप्पाचे आगमन देखील चालू झाले, म्हणजे आता अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा मोरया. त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. त्याचबरोबर बेल आयकन हिट करायला विसरू नका, कारण असे नवीन ब्लॉग ह्या चॅनलवर लवकरच येणार आहेत. तोपर्यंत बाय.